पंढरपुरात भव्य नोकरी महोत्सवचे थाटात उद्घाटन, सुशिक्षित बेरोजगार तरुण तरुणींचा मोठ्या प्रमाणात सहभाग. पंढरपूर प्रतिनिधी. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील तरुण बेरोजगार युवकांना नोकरी मिळवून देण्यासाठी आज पंढरपूर येथील तनपुरे महाराज मठ या ठिकाणी भव्य नोकरी महोत्सवचे आयोजन भैरवनाथ शुगरचे व्हाईस चेअरमन अनिलदादा सावंत यांच्या संकल्पनेतून हा भव्य नोकरी महोत्सव. या भव्य नोकरी महोत्सवाचे उद्घाटन माजी उपनगराध्यक्ष नागेश काका भोसले यांच्या शुभहस्ते करण्यात आला. या नोकरी महोत्सवामध्ये महाराष्ट्रातील 50 कंपन्या सहभागी झाल्या आहेत, तर ऑनलाईन अर्ज 1000 आले आहेत. तर या कंपन्यांमधून सुशिक्षित तरुण बेरोजगारांना 4500 कर्मचारी लागणार असल्याचे त्यांनी सांगितले. त्यामुळे प्रत्येकास नोकरी मिळणार आहे. या नोकरी महोत्सवात मोठ्या प्रमाणावर तरुण तरुणींचा सहभाग होता. पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील तरुणांना विविध कंपन्यांच्या माध्यमातून नोकरी मिळावी म्हणून हा नोकरी महोत्सव आयोजित करून अनिलदादा सावंत यांनी तरुण बेरोजगारांची मानसिकता जाणून या बेरोजगार युवकांना नोकरी मिळावी म्हणून हा नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात आलाय. या ठिकाणी विविध शैक्षणिक पात्रता असलेल्या उमेदवाराला या ठिकाणी आलेल्या विविध कंपन्यांच्याकडून मुलाखत घेतली जाणार आहे आणि कंपनीला जे कोणी उमेदवार योग्य असतील त्यांना नोकरीचे नेमणुकीचे पत्र दिले जाणार आहे. यावेळी उपस्थित मान्यवर अनिलदादा सावंत, संदीप मांडवे, यावेळी नागेश भोसले, आदित्य फत्तेपूरकर, श्याम गोगाव, एम पाटील, अमर सूर्यवंशी, संजय बंदपट्टे आदी मान्यवर उपस्थित होते.
हे रोल का दादा, काय सांगाल आज आपल्या संकल्पनेतून?
मंगळवेढा मतदारसंघामध्ये गावभेट दौरा चालू असताना एक अशी निदर्शनास आलं की आपल्या या भागात तरुण आणि तरुणी बेरोजगार आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी केलं पाहिजे म्हणून ही कल्पना सुचली आणि त्या हिशोबाने आम्ही मित्रपरिवार भैरवनाथ शुगर उद्योग समूह यांच्यामार्फत हे आयोजित केलं आणि त्याला तुम्ही बघताय भरपूर प्रतिसाद मिळतोय आणि सगळ्यांना नोकरी मिळेल अशी व्यवस्था आपण इथं केलेली आहे.
आतापर्यंत किती
आपण ऑनलाईन
नोंदणी झालेली आहे?
आपण त्यांना एक ऑनलाईन लिंक दिली होती. त्या लिंकवरती साधारण 900 ते 1000 मुलांचं ऑलरेडी त्यांचं काय म्हणतात त्याला आणि ऑफलाईन आता जे मुलं इथं समक्ष आली, ज्यांना ती सुविधा मिळाली नाही किंवा त्यांच्याकडून ते उशिरा मिळालं, ते लोक आता डायरेक्ट इथं इंटरव्ह्यूसाठी अवेलेबल आहेत.
रजिस्ट्रेशन. कोणकोणत्या प्लेसमेंट असेल या संदर्भात आणि किती कंपन्यांच्या मध्ये?
सर्व मिळून मला वाटतं 45 ते 50 कंपन्या आहेत. IT असेल, फार्मा असेल, बँकिंग असेल, सगळ्याच कंपन्या 45 ते 50 कंपन्या आपण इथं बोलवल्या आहेत. आणि पाचवी शिक्षण असू द्यात किंवा ग्रॅज्युएट, इंजिनिअरिंग, फार्मा, त्या सगळ्या पद्धतीच्या मुलामुलींना ते नोकरी मिळण्याची आपण व्यवस्था केलेली आहे. त्या पद्धतीच्या सर्व कंपन्या आज इथं आपल्या पंढरपूर शहरामध्ये उपस्थित आहेत.
महाविकास
ते तर आता झाकून राहिलेलं नाही आहे. मी पवार साहेबांची 2 ते 3 वेळा भेट घेतली आहे, जयंत पाटील साहेबांची भेट घेतलेली आहे, आदरणीय सुप्रियाताई सुळे यांची भेट घेतलेली आहे आणि मी इच्छुक आहे आणि मी त्या हिशोबाने मागणी केलेली आहे. आता येणाऱ्या काळात पक्ष सांगतील त्या हिशोबाने पुढच्या घटना घडत राहतील.